चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
दानोळीत हॉटेल शिवारचे मोठ्या थाटात उद्घाटन सोहळा संपन्न. आजपासून ग्राहकांच्या सेवेसाठी सज्ज. दानोळी गावापासून काही अंतरावर दानोळी-निमशिरगाव रोडवरील हॉटेल शिवार फॅमिली रेस्टॉरंटचा आज गुरुवारी सकाळी जिल्हा परिषद माजी सभापती महादेवराव धनवडे, शिरोळ तालुका काँग्रेस अध्यक्ष सर्जेराव शिंदे यांच्या हस्ते व शिवसेना कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष सतीश मलमे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष रामचंद्र शिंदे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. दानोळी व परिसरातील गावांच्या वैभवात भर घालणारे हॉटेल शिवार फॅमिली रेस्टॉरंट हे वातानुकूलित असून आजपासून खवय्यांच्या सेवेत रुजू होत असल्याची माहिती मालक रामदास बुदावले यांनी दिली. बुदावले बंधू यांचे हॉटेल शिवार फॅमिली रेस्टॉरंट परिसर अतिशय नयनरम्य, निसर्गरम्य आहे. हॉटेल शिवार फॅमिली रेस्टॉरंटमध्ये व्हेज व नॉनव्हेज चुलीवरील अस्सल गावरान पद्धतीचे जेवण खवय्यांना मिळणार असून खास चुलीवरील भाकरी, भरलं वांग, पिठलं पालेभाजी, व्हेज भुना, पनीर पसंदा, व्हेज कढाई, ताक तसेच चिकन जंजीर, chicken Hyderabadi, chicken Mughlai, tandoor roast, mutton Malvani, mutton Hyderabadi, mutton keema व इतर प्रकारचे खाद्यपदार्थ हॉटेल शिवार फॅमिली रेस्टॉरंटमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. हॉटेलची संपूर्ण इमारतमध्ये आकर्षक रंग संगती सजावट, नैसर्गिक वातावरण, उत्तम आसन व्यवस्था, भव्य परिसर व पार्किंगच्या सुविधेसह अनेक सुखसोयी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. येथे आल्यानंतर खवय्यांना नक्कीच समाधान मिळेल असा विश्वास विशाल बबन बुदावले व भारत रामदास बुदावले यांनी व्यक्त केला. या सोहळ्यासाठी कोथळीचे माजी सरपंच ऋषभ पाटील, दानोळीतील दिनकर कांबळे गुरुजी, जयदीप थोरात, वसंत पिसे, रावसाहेब खिचडे, सोमनाथ माने, दगडू मंडले, बबलू दळवी, बबलू तिवडे, अकबर मुलानी, राजाराम माने, नवनाथ कारंडे, विजयराज जगदाळे, संदीप हवालदार, दत्ता उगले, अजित पाराज, हैदर नदाफ आदीसह प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.